थांबावं लागलं कारण त्यांच्याबरोबर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे देखील होते निंबाळकर यांचा सन्मान होता श्री शंकरराजे माळकर आणि श्री सिंह नाईक निंबाळकर आज या व्यासपीठावर असणारे प्रत्येक मान्यवर आपल्यासाठी महत्वाचे आहेत

इतर कुणाला बोलवणं नाही बोलणं हा विषय वेगळा आहे परंतु प्रत्यक्षात मा त्यांच्या माध्यमातून हा या पुतळ्याचं जर त्या ठिकाणी अनावरण होत असेल तर तो एक वेगळा भाग्याचा विषय आणि हा साखरवाडीमध्ये आज आपला हा कार्यक्रम झाला की अनेक वर्षानुवर्ष वर्ष या पुतळ्याचं अनावरण कोणाच्या हस्ते झालं तर श्रीमंत छत्रपती उदयनराजांच्या हस्ते झालं अनेक वर्षानुवर्ष वर्ष हा विषय या ठिकाणी होत राहणार आहे आणि कशामुळे होणार आहे कारण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहात आणि त्यामुळं हा विषय सातत्याने हा आमच्या सर्वांच्या मनामध्ये घर करून आणतो फार मोठा नक्कीच या ठिकाणी हा कार्यक्रम होत असताना आणि विशेष करून उदयन महाराजांच्या हा कार्यक्रम होत असताना हा खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या दृष्टीने समाधानाचा आणि आनंदाचा क्षण मी अनेक प्रास्ताविकामध्ये वेळ मी घालू मी माझ्या कुटुंबाच्या तर्फे आपल्या सगळ्यांच्या तर्फे श्रीमंत छत्रपती उदय महाराजांनी या कार्यक्रमाला स्वीकारलं आणि आले आणि आपले आभार मानावेत तेवढं माझी इच्छा होती की ग्रामीण भागात पर्यटनच्या महाराजांचं स्मरण ठेवण्यासाठी चांगला पुतळा एखादं स्मारक बनवावं बारा साली संजय बाबाईकडनं उभे राहिले आणि त्यांनी तरुण मंडळींनी मलाही आठव द्यायचे बाहुतेक मला वाटतं सतीश माने माझ्याकडे घेऊन आले होते की हा पुतळा करा आणि उशीर झाला आपल्याला इथपर्यंत घर परंतु योग्य असं माणसाच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन झालं ते छत्रपतीचे घरातले वंशज आहे आणि पुतळाही इतका सुरेख झालेला आहे माझ्या बघण्यात एवढा चांगला पुतळा ग्रामीण भागात कुठेही नाही असं माझं त्या महाराज आपले आशीर्वाद आमच्या तालुक्यावर आमच्यावर राहून द्या एवढीला विनंती मला दोन गोष्टी साखरवाडीच्या लोकांना सांगत ते बघा आम्ही जे चालू असं निवेगत म्हणाले तेच आलो म्हणजे ते आमचं कर्तव्य म्हणून आम्ही केलं कारखाना असेल अजून असेल ज्या ज्या अडचणी तुमच्या गावावर आल्या या तालुक्यावर आल्या तेव्हा खंबीरपणे आम्ही तुमच्या मागे उभं राहिलो राजकारणावर बोलणार नाही या पुतळ्याच हे आसन चाललं आहे मी बरेच वेळा इकडनं जात होतो तिकडनं जातो मला वाटायचा की हा पुतळा ग्रामपंचायतीच्या मालिक आहे तुम्ही मला रावल नाही चंद्राडकर अन्मुख आले अमूक आले महागळेला गंज सोडून शेवटी त्याला उद्घाटन करून टाकणार आणि म्हणून आज हा शुभ कार्यक्रम भेटलो दिल्लीत म्हटलं तुम्ही तिकडं कडेर खेळला येत का नाही खणेरखडे त्यांचा वनेरकरांचं मूळ गाव तालुक्यात त्यांना यायलाच लागणार आहे आणि ये ते येतही असतील करायचे असं मला वाटतं आपली वाट बघतो धर्मवीर संभाजी छत्रपतींच्या पुतळ्यांचेही उद्घाटनाला आपल्याला यायला एवढं सगळं आम्ही करतोय त्याचं कारण आम्हाला आमचा इतिहास जपायचा आहे आपल्या घराण्याबरोबर असा हे संबंध जपायचे आता हे संबंध जपायचे म्हणजे की पत्रकारांच्या डोक्यात काय काय येईल मला काही सांगता येत नाही परंतु आम्ही आमचे संबंध जपणार आहोत राजकारणाचा विषय लहान राहिलेला आहे हे इतिहासाचे संबंध आहेत ऐतिहासिक संबंध आहेत आणि हे संबंध कायम राहावे रा पुढच्या रा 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 पिढींच्या बरेच जावे अशी माझी मनापासून इच्छा आहे किंवा जास्त न बोलता मल्हारराव अडेकरांच्या पुतळा आणि दर्मरी संभाजी महाराज आणि सैनबाईंची समाधी पाली तालुका वेल्ला तिथं आपण जाऊन या तिथं काम सुरू झालेलं आहे सरकारने पन्नास कोटी रुपये दिलेले आहेत त्या सगळ्या गोष्टी आपण करत नेलेल्या आहेत हे आपण नम्रपणे स्वीकाराव्या एवढीच विनंती महाराज आपण धन्यवाद आपण अशीच कृपया गोष्टी आमच्या जनतेवर ठेवावी ही विनंती आपण आल्याबद्दल परत एकदा आपल्या आभार आणि माझी विनंती आहे की ह्या पुतळ्याला जर काही वेळ वाकड माझ्या नजरेला आलं तर मी वेगळी एजन्सी लागले पुतळ्याची व्यवस्था केली तुम्हाला जबाबदारी ही घ्यायलाच लागणार जबाबदारी म्हणजे हा पुतळा टिकवायचा हे काम तरुण मंडळीने परंपरागत करावं अशी माझी इच्छा आहे तेवढी पूर्ण करा मी तुमची इच्छा पूर्ण केली आहे संजीव इच्छा पूर्ण केली आहे आमची इच्छा पूर्ण करा की हा ऐतिहासिक वास्तू हा ऐतिहासिक कार्यक्रम मला वाटतं पहिल्यांदाच तिथं साखरवाडीत होते ते कुठलंही राजकारण बोललं नाही गेलं कारण साखरवाडी आमचं गाव असं प्रसिद्ध आहे महाराज की इथं साखरवाडीत बोललं जातं ते काही काही फार त्रासदायक आज काही काही बोलायच नाही असं मी कळवलं तर तुम्हाला बघितलं की मला दुन्या आठवणी असल्यास आणि जुन्या आठवणी आल्या की मी काय बोलतो ते तुम्हाला माहिती आहे परंतु आता दोन तीन कार्यक्रम पुढच्या आठवड्यात आपल्याला घ्यायचे आहेत ते आत्ता काही मी बोलत नाही तेव्हा आपण बोलू आपण सगळेजण एवढ्या मोठ्या सांगितलं की एकत्रित झालात ही मेरबानी केली त्या सगळ्याचा विचार करून आपलेही धन्यवाद आणि मी श्रीमंत छत्रपती वगैरे महाराजांना आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी निमंत्रित करतो आभार

माझ्या पुढे प्रश्न असा आहे की एवढं मोठं वैभव तुमच्या तालुक्याला तुमच्या गावाला मिळालेले आहे त्याची व्यवस्था कोण बघणार मेंटेन कोण करणार उभारणं सोपं कुटळ्याची व्यवस्था बघणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी माझं म्हणणं आहे की तरुण मुले पुढे आले होते त्यांनी ही जबाबदारी स्वीकारायला लागणार आहे याच्यात कुठलंही राजकारण नाही त्याच्यात कुठलं राजकारण येण्याचं काही कारण नाही तुम्ही आणायला प्रयत्न करू नका तुमच्या गावाला स्टँड नावाचं जे एक तीर्थक्षेत्र आहे तिथं हा पुतळा बसतोय कारण हे स्टँड जे आहे ते एक दहा बारा गावाचं डोकं करणार आता तरी एवढं की चांगले विचार करा घरी लवकर जा अजून काय बोलू भगवान पाटील राजकारणावर बोला म्हणलं बाबा भगवान बोलायचे कार्यक्रम बोलायच आज जाता जाता महाराजांचा पुतळा झाला छत्रपती वेल्ल्यात पाली गावात साईबाईंच्या समाधीच काम आपण सुरू केलं तिथं आपल्या माहितीसाठी आपल्याला माहिती आहे की नाही मला माहिती नाही पण शिवपट्टम नावाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथं जिजाबाईंचं वास्तव्य झालं होतं त्या सबंध वाड्याची आर्चराजीने जेव्हा खडलं हे आपण एकदा करून बघावं कारण तिथेही आपल्याला तिथे यायला लागणार आहे आणि त्यावर महत्वाचं आपल्या चालू असल्यावर दुसरं ऐतिहासिक महत्व असलं म्हणजे गोरमगाव कोरमगावात पेशव्यांच्या संघराच्यापैकी अत्यंत शौर्य गाजवणारे जाणारे हो भळकर कुटुंबातल्या मल्हारगाव हो भळकर सुभेदार म्हणायचं त्यांचा जन्म महा मुरुंग गावात झालेला आहे आता पुढचं माझ्या टोट्यात येऊन बसलेलं आहे की तिथंही आपण सरकार तर्फे काय ना काहीतरी काय ना काहीतरी पर्यटन घाली आपण करणार आहोत आणि त्याही पुतळ्याच्या वर्गाचाराला महाराज आपण यावेळी विनंती आणि निमंत्रण आताच आपल्याला देऊन टाकतो पुढच्या दोन चार महिन्याच्या अकाउंट पोस्टी मी करायचा प्रयत्न करणार याच्यात फरक मी यायचं सांगतो मी तर राजकारणाचा काही संबंध परंतु तो इतिहास आहे जे ऐतिहासिक वास्तव आहे ज्या गावात ती वास्तव आहे ते गावानी ते जपायला पाहिजे ते तालुक्यानी जपायला पाहिजे हे आपल्याला सांगतो महाराज सर्वात प्रथम या ठिकाणी मी व्यक्तीच्या माझ्या वतीने व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व आदरणीय मान्यवरांच्या वतीने आणि उपस्थित सर्व शिवभक्तांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो आज अत्यंत महत्वाचा म्हणण्यापेक्षा एक पुण्य असा हा दिवस आहे आणि आजच्या या दिवशी आदरणीय रामराजेंनी त्याचबरोबर आमचे मित्र संजीव राजांनी आणि आमदार दीपक चव्हाण माझे मित्र सुनील काटकर दत्ता जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख करतो त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज हे ह्या देशापुरते मर्यादित नव्हते किंबहुना संपूर्ण जगभरात जे जे मोठमोठे युवते होऊन गेले त्या देशातले त्यांची तुलना सुद्धा बरोबर होऊ शकत नाही त्याचं कारण प्रत्येकाने इतर जे त्यांचे योद्धे होते त्यांनी आपलं साम्राज्य वाढवण्याकरता लढाया केल्या आणि महाराजांनी जर लढाई केली असेल तर लोकांवरती सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना केंद्रबिंदू मानून त्यांच्यावरती होणारा जो अन्याय तो अन्याय अन्य दूर करण्याकरता आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण त्यांचं उभं आयुष्य वेच त्या काळात गा, एक विचार म्हणजे अत्यंत पुरोग्रा पुरोगामी असा विचार महाराजांनी त्यावेळेस दिला सर्व धर्म समभाव कधीही त्यांनी कुठल्या जाती धर्मातल्या लोकांबद्दल भेदभाव केला नाही सर्वांना एकत्र केलं आणि आज त्यामुळे जे संपूर्ण त्या काळात जे परकीय आक्रमण होत होते ते परतून लावायचं काम त्यावेळे महाराजांबरोबर तुमच्या सर्वांचे जे काय पूर्वज होते त्या सर्व लोकांनी त्या काळात त्यांनी आपलं त्यांचं योगदान आहे म्हणजे जेवढं महाराजांचं योगदान आहे तेवढच त्या संपूर्ण देशातल्या प्रत्येकाचं पूर्वजांचा देखील योगदान आहे हे आवर्जून या ठिकाणी मला सांगा असेल आज आपण का पाहतो काय रामराजे यांच्या अध्यक्षतेखाली आणि माझ्या व इतर सर्वराजे असतील आमदार साहेब असतील या सर्व मान्यवरांच्या हस्ते आज या घोटाळ्याचं अनावरण झालं असं मी जाहीर करतो हे करत असताना त्या ठिकाणी बऱ्याचशा लोकांना खास करून जे वयस्कर आहेत त्यांना माहीत असेल नसेल पण तरुणांना याची फारशी काय कल्पना नसेल पण या संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा प्रतापगडावरती त्यावेळेसचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंच्या हस्ते जर कोणी बसवलं असेल किंवा त्याचं अनावरण झालं असेल तर या संपूर्ण पलटन संस्थांचे जे अधिपत्य होते आदरणीय वंदनीय कैलासवासी राजे नाईक निंबाळकर यांच्या उप हस्ते करण्यात आला आवर्जून या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं आपण ज्या ज्या वेळेस आपण जात असाल गडावरती देवीच्या दर्शनाला आवर्जून जाऊन त्या ठिकाणी बघा असा सुंदर असा देखणा अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी त्या काळात बसवण्यात आला आणि आज सुद्धा खास करून राम आणि श्याम माळी हे दोघं जे शिल्पकार आहेत त्यांना आणि आर्किटेक्ट जे आहेत यांना देखील मनापासून आपल्या सर्वांच्या माझ्या आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो की अत्यंत उत्कृष्ट असा त्यांनी महाराजांचा या ठिकाणी आश्वान पुतळा त्यांनी निर्माण केला मनापासून आपल्या सर्वांच मनापासून धन्यवाद देतो आपण एक विचार करायला पाहिजे की एक आवर्जून मला का सांगावं असं कारण की बागांचा अस्वरण पुतळा उभं करणं त्यांचा त्यांची पूजा करत असताना त्यांचं आत्मचिंतन करत असताना त्यांचं त्यांचे विचार आत्मसात करत असताना ते विचारात आणणं आचरणात आणणं हे तेवढंच त्याच्यापेक्षा कित्येक पटीनी महत्वाचं काय तर त्यावेळेस सर्व धर्म समभावाची त्यांनी जी दिलेली दिलेला जो विचार आहे त्या विचारामुळं आज संपूर्ण जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून कुठल्या देशाकडे बघितलं जात तर ते आपल्या भारत देशाकडे बघितलं जात या देशामध्ये म्हणजे मी अनेक ठिकाणी वेगवेगळ्या देशामध्ये जायचं मला योग आला गेलो भेट दिली पण जेवढ्या जाती जमातीतले जात पोट जात जे काय असेल ते वेगवेगळ्या जाती धर्मातले लोक ह्या संपूर्ण देशामध्ये जेवढे आहेत तेवढे कुठल्याही देशामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही आणि आज सुद्धा हे सर्व जे आपण ते राहतो बंधुत्वाच्या संपूर्ण भावनेने आपण एकत्र राहतो त्याचा विचार जर कोणी दिला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी देतो राजकारण आजचं उद्या होत राहतो त्याला मी कधी कधी कधीच किंमत दिली नाही पण एक मला आपल्याला ठिकाणी सांगा असं वाटत की कधी कोणी असू दे त्याला कोणी अपवाद नाही लक्षात घ्या हा देश तुमचा आहे देशाचे अधिकार देशावर अधिकार तुमच्या सर्वांचा जितका माझा आहे जितका सगळ्यांचा आहे तेवढा प्रत्येक जणाचा आहे तेवढाच अधिकार आहे त्यामुळं हा देश अखंड राहावा हे स्वराज्य टिकाव टिकवण्याचं काम हे तुमच्या सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या हातात तर कुणी तुम्ही त्या काळात जर लोकांचा जर विचार केला तर त्यावेळेस त्यावेळेस जे लोक जे आपले जे होते ते समाजाचा विचार करत अलीकडच्या काळात काय विकृती संपूर्ण आपल्या काय ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं दुर्दैवाने सांगा असं वाटतं की आज समाजाचं नाव सांगायचं समाजा समाजा समाजाचं आम्ही समाजासाठी करतोय पण दुर्दैवाने आणि सांगताना वेदना होतात की वैयक्तिक व्यक्ती केंद्रित लोक आता काय जे असतात त्यांनी केवळ स्वतःच मी मी आणि मी असं म्हणणारे जे लोक आहेत ते कारण असताना वेगवेगळ्या जाती धर्मांमध्ये दर निर्माण करण्याचं काम ते करत आहे आणि असं जर त्याला जर आपण त्याला बळी पडलो तर तुम्हाला एकच सांगतो फार काळ हा जो आपला जो भारत देश आहे हा अखंड राहणार पुढे झाल्याशिवाय राहणार नाही या देशाला तारणारा जर जो विचार असेल तो छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्व धर्म समभावाचा विचार देशाला तार, शकतो छत्रपती शिवाजी महाराज की मला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी ने या देशाला जर प्रगती पथावर न्यायचा असेल तर कोणाचा विचार आपल्याला प्रगतीपथावर या देशाला न्यायचा असेल तर तो सुद्धा विचार ज़। छत्रपती शिवाजी महाराजांचा असतो विचार करण्यासारख्या गोष्टी आज साडेतीन वर्ष साडेतीनशे वर्ष लोटून गेले पण अजून सुद्धा ज्या महाराजांचं नाव निघत एक प्रकारचं एक ऊर्जा आपल्या सगळ्यांच्या मनात निर्माण होते देव तर आपण कधी बघितला नाही मला एवढंच सांगा असं वाटत की महाराजांच्या रूपाने खऱ्या अर्थाने त्या देशाला अखंड ठेवण्याचं देशावरती जे अन्याय होत होता लोकांवरती तो दूर करण्याचं काम म्हणजे थोडक्यात देवाचा दैविक शक्ती असणारा अवतारच म्हणून आपण सर्व छत्रपती कत्रवर शिवाजी महाराजांकडे पाहतो आणि त्यांचे निश्चितपणे त्यांना सुद्धा वेदना होत असतील की आज या संपूर्ण देशाला ते स्वराज्याची त्यांची संकल्पना होती ती पूर्णत्वास टिंबवना टिकवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे फार बोलण्यापेक्षा महाराजांच्याबद्दल जेवढं आपण बोलू तेवढं कमीच पण त्यामुळं तुम्ही विचार करा जाती धर्म कुठला पण असू कुठलाही असू वेगवेगळ्या देशांमध्ये गेलो तिथले युद्धे मग काय ख्रिश्चन समाजाचे धर्मस्थळ असतील मुस्लिम समाजाचे धर्मस्थळ असतील किंवा जू धर्माचे धर्मस्थळ असतील वेगवेगळे जे काय त्या त्याचे जे काय धर्म असतील त्यांचे स्थळ असतील पण कुठल्याही धर्मस्थळात तिथल्या योग्यांचं मूर्ती म्हणा किंवा त्यांचं एक फोटो म्हणा कधी देवाऱ्यात आपल्याला त्यांच्या त्या धर्मस्थळात पाहायला मिळत नाही एकमेव छत्रपती शिवाजी महाराज एकमेव असे युगपुरवून गेले आज सुद्धा आपण त्यांना आपल्या देवाऱ्यात त्यांना जे स्थान देतो त्याच्यातच आपण बोध घेतला पाहिजे की आज त्यांना अभिप्रेत असणारी जी लोकशाही आहे ती लोकशाही आपण पुढं घेण्याचं केलं पाहिजे त्या ठिकाणी खरं तर त्या संपूर्ण साखरवाडीत येत असताना त्यानंतर आज आल्यानंतर खऱ्या अर्थ मगाशी रामराजे बोलले ते काय चुकीचं बोलले नाही कारण ग्रामीण भागात एवढा मोठा या संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे प्रतापगड सोडला तर त्याच्यानंतर मोठा पुटा जेवढा मोठा मोठमोठ्या शहरांमध्ये मग जेवढे असतील सातारा शहरामध्ये आहेच पण आश्वारूढ तुकारा आज उद्याही आपल्याला पाहायला मिळत नाही हे जतन करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि ते जतन आपण कराल मला खात्री आहे मग अशी रामराजे म्हणाले की साखरवाडीत काय म्हणाले जे बोल बोललं की मग त्यांचा काय त्रास होतो त्रास होतो त्रास हो त्यामुळं मला कॉलेजची आठवण झाली कारण त्यावेळेस सुद्धा त्यावेळेस कॉलेजचे असे फंक्शन असायचे किंवा असं मोठा कार्यक्रम असायचा आणि एखादा जो चीफ गेस्ट असायचा त्यांना बोलल्यानंतर खास करून गॅदरिंगच्या वेळेस त्यातनं आपण सगळे गेलेलो आहोत त्या ठिकाणी तोटला की आम्ही दरड बोलायच्या अगोदरच काळ्या बाजायला सुरुवात करायचं म्हणजे त्याला कळायचं त्यांना कळायचं की आपण उलप्त घेतलं पाहिजे रामराजेने जे संकेत मला दिले त्या संकेताचं मी पालन करतो की इथं जे बोललं जातं त्याचा त्रास होतो मला आपल्याला बघा त्रास द्यायचा नाही आणि जास्त बोलल्यामुळं मला आपण त्रास देऊ नका आपण ज्या ज्या वेळेस मला हात मारल त्या त्या वेळेस निश्चितपणे कुठल्याही पुतळ्याचं अनावरण असेल कुठलाही भूमीपूजनाचा कार्यक्रम असेल त्याला आज सरकस वेळ कारण बरेच आणि आपला कोणाचाही वेळेत का म्हणतोय आता ज्या पुतळ्याचं अनावरण आपण वेळेत जेव्हा करतो करत नाही त्यावेळेस आपल्यासारखे संपूर्ण वेगवेगळ्या ठिकाणून आलेल्या लोकांचा पुतळा होतो तसा माझ्याकडनं आपल्या कोणाचा पुतळा मी होऊन देणार नाही हे या ठिकाणी आपल्याला मी आश्वासन देतो असंच आपली आपले आशीर्वाद आप वडील मंडळींचे मंडळींचा आशीर्वाद तरुणांचं प्रेम आपली सगळ्यांची साथ की आमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहू द्या कारण की त्याच्यातनंच आम्हाला एक प्रकारची ऊर्जा मिळते आणि त्यातूनच जास्तीत जास्त तुमच्या सगळ्यांची सेवा करायची जे काय आमच्या माझ्या अजून जे सेवा घडल ते निश्चितपणे त्यात कुठेही कमी पडणार नाही आज पुन्हा एकदा या ठिकाणी आपण मला त्या ठिकाणी बोलवलं माझा जो सन्मान केला त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून साखरवाडी ग्रामस्थांचं आणि ह्या संपूर्ण परिसरातल्या संपूर्ण भागातून वेगवेगळ्या ठिकाणून आलेले सर्व शिवभक्त असतील सर्व मान्यवर असतील वडीलधारी मंडळ असतील माता भगिनी तरुण मित्रमंडळी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि ईश्वरच्यांनी प्रार्थना करतो की आपल्या ह्या जे काय एक नातं आहेत त्याला कुठल्याही प्रकारे कधी लिफ्ट लागू नये ज्या ज्या वेळेस आपण हात माराल एक सेवक या नात्याने कुठेही मी कमी पडणार नाही अर्थात त्या ठिकाणी आमदार साहेब आहेत रामराजे आहेत पण माझ्या परत पुन्हा सुद्धा काय जर असेल तर मला कधीही आठवण काढा आपल्या सेवेची हजर आहे एवढंच या प्रसंगी सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आपल्या भावी खास करून तरुणांना आपल्या भावी वाटचाली करता मनापासून शुभेच्छा देतो